तुमच्या माध्यमातून मला जे कळालं आहे की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे मला त्याची माहिती नाही आहे परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील ते खातं बंद केलं तरी चालेल कशासाठी पाहिजे सामाजिक न्या सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच प पा, पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार आहे कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल सा आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाही आहे परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाही आहे परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना ते आपली जी मनमानी चालवतंय त्यांना मा जे वाटतं ते खरं ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवत आहेत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे सहन करायची एक लिमिट असते एक मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ एक सर्वच निधी एकदा कट करून टाका ना कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्तीन कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेलन कशाला पाहिजे त्या स सर्वांना वर आणायचं खातच नसलं तर ते चालतं हे बघा माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीरित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही कट करता येत नाही आणि जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर आहे हे स्पष्टपणे सांगतो आदिवासी खात्यामध्ये निधी का वर्ग करतात ते खातं कशासाठी निर्माण झालं आहे सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झालं आहे काहीतरी त्याला बेस असेल का नाही काही नाम्स आहेत का नाही त्याचे इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाहीत इतर खाते नाहीत परंतु हे असं मला ते पटलेलं नाही हे मी स्पष्टपणे सांगतो मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला याच्यातून योग्य तो मार्ग आम्ही काढू होणार आहे निश्चित माझं दायित्व गेल्या वर्षाचं कोटी रुपयाचं आहे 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 दायित्व देणे मला पुन्हा जर याच्यात असे जर कट पडत असतील तर हे दायित्व वाढतच जाणार आहे आणि हे डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही आता एखाद्या जर नवीन योजना आणायची असेल किंवा एखाद्यानं जर मदत करायची जर ठरवलं तरी मी करू शकणार नाही हे तेवढं सत्य आहे मग उद्या असलेले आमदार असतील आस असलेले सर्व मंत्री असतील किंवा कोणी असेल त्यांच्या विभागामध्ये काम करणं मला अवघड जाईल हे मित्र एवढं मात्र निश्चित आहे आता त्यावेळेला त्यांना मी पत्र देणं हे माझं काम आहे ते माझे वरिष्ठ आहेत त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो घेतला पाहिजे माझं काम आहे त्यांच्या निदर्शनास आणून देणे मी ते आणून दिलेलं आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय किंवा काय सूचना याची कल्पना मला नाही शिवसेनेच्या खात्यांचे इतर खात्याच्या पैसे वर्ग झाले की नाही मला कल्पना नाही पण तू सामाजिक न्यायाचे झाले एवढं मात्र निश्चित सत्य आहे आणि ते सत्य नाकारता येणार नाही बघा मी आताही सांगतो माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतर वर्ग करता येत नाही हा नियम आहे हा कायदा आहे या नियमाला डावलून फायनान्स मध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो आमचा तो अधिकार आहे असं जर दाखवलं तर मी त्यांची माफी मागेल परंतु तुम्हाला आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे स्पष्टपणे सांगतो ते चुकीचं आहे तुम्हाला हे करता येत नाही तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाहीत तुम्ही आता म्हणाल की व याच्यातले पैसे काढले आम्ही अशा दलित बहिणींना पैसे दिले असं म्हणता येत नाही लाडक्या बहीण ही कोणती जात नाही आहे लाडकी बहीण ही लाडकी बहीण आहे मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी ते काढला पाहिजे हे महाबाग कोण हे फायनान्स मधले बसलेले शकुनी आहेत या शकुनीने केलेलं हा काम काम आहे करता हे करतात सर्व त्यांच्या अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आता कुणाचं वर्चस्व आहे नाही मला माहित नाही परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य आहे पण असं आहे की आदिवासींनी अल्पसंख्याक समाजाचा आवाज मोठा नाही सत्तेत मोठा सहभाग नाही त्यामुळे सहज यांचा निधी वळवला तर काय आवाज होणार नाही विरोध करणार नाही ही भावना सरकार असं नसतं आदिवासी असोल दलित पीडित लोक असतील इतर समाजाचे लोक असेल जे वंचित घटक आहेत त्यांचा त्यांच्यासाठी सरकार कोणतंही असलं तरी त्यांना एक पॅटर्न दिलेला आहे एक कायदा त्यांच्याशी बनलेला आहे आणि मंत्री कोणी असेल किंवा सरकार कोणाचं असेल तरी काहीही फरक पडत नाही तेवढा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये त्यांना द्यावा लागतो आणि त्याच्यानुसार काम करावं लागतं हे बंधनकारक सर्वांसाठी मुद्दा गतीने दिवसाचा ऑडिट केलं त्याच्यामध्ये तुम्ही काय संतगतीने काम सुरू नाहीये ही सुरुवात आहे शंभर दिवसाचं प्रगती पुस्तक जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांपासून इतर अनेक लोकांचे प्रगती पुस्तक तुम्हाला मायनसमध्ये दिसतात त्याचं कारण असं आहे की ही सुरुवात आहे सुरुवातीला जो काही गॅप आहे पहिल्याचा कामा कामाचा आणि आत्ताच्या याच्यामध्ये जो काही गॅप निर्माण झालेला आहे तो गॅप भरून काढण्याचा प्रयत्न सर्वच मंत्री आणि सर्व अधिकारी करत आहेत म्हणून तो गॅप भरायला पहिला याच्यामध्ये तुम्हाला कमी मार्क दिसतील परंतु आणखीन हा जो कार्यक्रम पुढं कंटिन्यू चालणार आहे त्याच्यामध्ये निश्चितच तुम्हाला प्रगती झालेली दिसेल आणि आम्ही जे काही पिछाडीवर आहोत एक दिवस आम्ही आघाडी तुम्हाला दिसू लोकांच्या नजरे काम करणार नापास म्हणून समजू नका मी तुम्हाला सांगितलं मागचा गॅप भरायचं काम आम्ही पहिलं करतोय आणि आता एक सुरळीत त्याला यायला लागलेलं आहे ला। आता सात तारखेला पुन्हा सीएम साहेबांनी बैठक आयोजित केलेली आहे पुन्हा सर्वांचं झाडधडती होणार आहे पुन्हा खात्याने काय काम केलं याची माहिती त्याला द्यावी लागणार आहे म्हणून हे निरंकर म्हणजे चालत असलेली प्रक्रिया निरंतर चालत असलेली प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेचा तो एक भाग आहे बरोबर मंत्री त्यामुळं तुमच्याकडे पालकमंत्री पद मिळेल अशी दुसरंच आहे चर्चा सुरू झाली खात्याचा आणि पालकमंत्र्याचा काहीही संबंध नाही खातं हे वेगळा विषय असतो पालकमंत्र हा वेगळा विषय असतो <coughs> मग एक नंबरमध्ये कोण आलं म्हणून आता सगळे बाकीचे सर्व पुचकामी आहेत निकामी आहेत असा त्याचा अर्थ होत नाही म्हणून त्याचं त्याचीच एकमेकामध्ये मिसळ करणे किंवा एकमेकांमध्ये दाखवणे हे चुकीचं आहे खात्याचा काम काम जर त्यांना चांगलं असेल तर निश्चित त्यांचं अभिनंदनाला ते पात्र आहेत परंतु त्याचा आणि पालकमंत्र्याचा काही संबंध नाही

नाही एकनाथ शिंदे साहेबाला दुसरं काही काम असेल म्हणून तर कदाचित गेले नसेल नाराजगी व्यक्त करताना एकनाथ शिंदे हे स्पष्टपणे बोलतात म्हणून त्याच्याबद्दलचं शंका घराचं काही कारण नाही उद्धव ठाक था नाही उद्धव ठाकरे तर था काय ते कोणत्या कार्यक्रमाला जातात ते परदेशात आहेत ते तिकडं कॉन्फरन्स चालू जायचे शिवसेनेने एक चॅम्पिंग सुरू केली सदस्याची आणि उघड्याला दिवसाटण्यासाठी त्यांनी असे बॅनर लावले मैत्री धाग्याशी नाही मैत्री वाहगाशी सत्य आहे ना शिवसैनिकांना प्रवेश द्यायचा हातात शिवबंधन बांधायचं नंतर त्यांचे फोन घ्यायचे नाही त्यांना भेटायचं नाही त्यांचे शिवलायचं नाही हे कोणतं हे कोणतं बंधन आहे म्हणून त्या बंधनापेक्षा वाघाशी मैत्री करा तर ते त्या ते, मैत्रीला अर्थही प्राप्त होतो आणि त्याचा सन्मानही वाढतो शिवसेनेचे मंत्री आणि हे यांच्याचा काही वावर दिसत नाही. तिथे भाजप आणि राष्ट्रवादीचाच वावर दिसतोय. नाही काय कारण असतील त्या खात्या संदर्भामध्ये तो विषय असेल म्हणून ते गेले असावेत त्याच्यासाठी असं अदरवाईज घ्यायचं काही कारण नाही मी आता म्हणतो गेलो होतो दुसऱ्या काय परिषदेला माझ्या खात्याचा तो म्हणून मी गेलो होतो सगळ्यांनी जावं असं काही बंधनकारक नाही काश्मीरमधील हत्याकांडासाठी अमित शहा जबाबदार आहे चिमचिमकी मारली काय म्हणता आमचेच लोक मारले गेले दिला दा राज दा राज दा आता कोणी काय केलं पाहिजे याची अक्कल घेण्याची गरज त्या मोठ्या नेत्यांना यांना जेव्हा बाळकडू पाजत होते त्या टायमाला मुख्यमंत्रीपदी शरद पवार होते म्हणून आपण त्या त्या गोष्टीचा विचार केला के पाहिजे की आपल्याला राजकारण कळतं किती काँग्रेस राष्ट्रीय पक्ष ज्यांनी देशामध्ये देशावर इतके वर्ष सत्ता गाजवली त्यांनी बिनसर्त पाठिंबा दिला आहे त्यांची काहीतरी आसन नसेल थोडीशी लाच त्यांनी राखली पाहिजे आणि म्हणून जे तुम्ही संपायला लागलेले आहेत तुमचं जे, जे महत्त्व अस्तित्वहीन झालेलं आहे तुम्ही इतरांना सल्ले देण्यापेक्षा पक्षामध्ये सल्ले द्यायला सुरुवात करा देशावर जेव्हा घाला होतो देशावर जेव्हा हल्ला होतो अतिरेकी जेव्हा देशाच्या नागरिकांना मारतात त्या टायमाला हे सर्व पक्षभेद बाजूला सारायचे असतात आणि एकमेव ध्येय असलं पाहिजे ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या पाकड्यांना त्या अतिरेक्यांना कसं निष्ठा नाबूद करता आलं पाहिजे ही भूमिका सर्वच विरोधी पक्षांनी सुद्धा घेतलेली आहे आणि म्हणून अशा वेळेला राजीनामा दिला पाहिजे निषेध केला पाहिजे असं बोलणं म्हणजे इनमॅच्युअर्ड ज्याला म्हणतात त्या पद्धतीचं हे लक्षण आहे आणि हेच लक्षण त्या पक्षाला सुद्धा डुबवतंय

अमित शहा तुमच्यासाठी काय आलेलं नाही तुम्ही गेले काय नाही गेले काय तुम्हाला कोणी विचारतही नाही कदाचित त्यांची बसण्याची खुर्ची वेगळी ठिकाणी ठेवली असावी म्हणून ते गेले नसावेत आता माझ्या खात्यामध्ये पूर्वी कास्ट व्हॅलिडिटी साठी फक्त चार अधिकारी होते त्यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी होती जवळपास प्रत्येक महिन्याला बेचाळीस हजार हे कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज यायचे आणि ते चार अधिकारी ते क कंप्लीट करत नव्हते परंतु आता बावनकुळे साहेबांना सांगून आम्ही जे काही आता ॲडिशनल प्रमोशन ज्यांचे झाले ते ॲडिशनल कलेक्टर म्हणून असे जवळपास अठ्ठावीस अधिकाऱ्यांची आता नेमणूक माझ्या विभागामध्ये ही जात पडताळणी समितीसाठी आम्ही केलेली आहे काल आणि आज दोन दिवसाचं त्यांचं शिबीर कार्यशाळा आम्ही पुण्याला घेतलेली आहे सोमवारपासून हे सर्व अधिकारी त्या त्या विभागामध्ये रुजू होतील त्या त्या विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याला कोणता अधिकारी दिलेला आहे त्याची सविस्तर माहिती आज दुपारपर्यंत आमच्या जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती जाहीर केल्या जाईल आता कुणालाही विलंब लागणार नाही हे जे काही चार चार महिने सहा सहा महिने जे काय अनागोंदी व्हायची लोकं वै वाई, वैतागाचे अधिकारी भेटत नव्हते ही परिस्थिती राहणार नाही आणि डे टू डे त्यांचा आढावा घेतला जाईल म्हणून मी नागरिकांनासुद्धा विनंती करतो विद्यार्थ्यांना विनंती करतो की ती वेबसाईटवर जा कोणता अधिकारी तुम्हाला कळेल आणि जर त्याच्याबद्दल तक्रारी असतील तर आम्ही आमची स्वतःची एक वेबसाईट क सुरू केलेली त्याच्यावर क्लिक करून फक्त आमच्याकडे कर तक्रारी पाठवा तातडीने त्याची दखल घेतली जाईल

खुश नाहीत हे अनेक अनेकदा सिद्ध झालेलं आहे त्यांच्यावर बोलणारे त्यांच्या विरोधात बोलणारे काही अंशी शांत जरी झाले असेल तरी ती खतखत आणखीन संपलेली नाही जयंत पाटील जोपर्यंत पक्ष सोडत नाहीत तोपर्यंत तो त्या असलेल्या त्यांचे विरोधक जे आहेत ते शांत बसणार नाही असं एकंदरीत चित्र आहेत म्हणून मला वाटतं काही काळ आपल्याला वाट पाहावी लागेल परंतु जयंत पाटील तिथं खुश नाहीत हे निश्चित आहे त्याच्यावर त्यांचं काही जरी भाष्य असलं तरी मनातून ते खुश नाही हे जवळ मात्र सत्य आहे आता प्रदेशाध्यक्षपद जाणं ठेवणं न ठेवणं हे शरद पवारांचा अधिकार आहेत त्या अधिकार भाष्य करणं योग्य नाही चलो देखिए आपके माध्यम से मुझे पता चला है की मेरे ये इस वक्त अभी सेकेंड टाइम करीबन साढ़े चार सौ कोटी रूपए की कटौती मेरे विभाग से की गई मुझे लगता है कि सामाजिक न्याय विभाग या तो आदिवासी विभाग इसका कोई भी पैसा आप कट नहीं कर सकते ये कायदा है ये कानून है और अगर ये किया गया है तो ये गलत है लेकिन फाइनेंस डिपार्टमेंट में जो लोग बैठे हैं उनको ऐसा लगता है कि हम जो कर रहे हैं वो सही है तो वो शायद सही होगा लेकिन इसके बारे में अगर आपको अगर उनको अगर ऐसा लगता है कि इसी डिपार्टमेंट से पैसे अगर वर्क करना चाहिए तो कटौती करना चाहिए मुझे लगता है डिपार्टमेंट नहीं भी रखे तो क्या फ़र्क पड़ता है फिर जिस उद्देश्य से यह डिपार्टमेंट स्थापित किया गया है जिस वजह से ये डिपार्टमेंट चल रहा है भले आदिवासी हो या समाज कल्याण हो उसका उसके उद्देश्य अगर आप खत्म करना चाहते तो डिपार्टमेंट नहीं रहा तो भी क्या फर्क पड़ेगा इसलिए लेकिन ये बात मैं गंभीरता से ले रहा हूँ मैं सीएम साहब से इस बारे में बात करूंगा और सी साहब के नजरों में ये लाके दूंगा कि इस डिपार्टमेंट से जो कटौती कत, की गई है वो गलत है प्रश्न कांग्रेस राष्ट्रवादी

तुमच्या उद्योग क्षेत्रात येऊ नये असं त्याचा अर्थ थोडी आहे म्हणून तुमचं राजकीय काही मतभेद असतील परंतु देशाच्या प्रगतीसाठी सगळे उद्योगपतीला हाताशी धरणं हे क्रमप्राप्त असतं आणि त्याच्यामुळं उद्योगामध्ये सुद्धा होते तुम्ही प्रत्येकाला चोर समजून जर त्यांच्याकडे पाहत असाल तुम्हाला वाटतं हा दृष्टिकोन योग्य नाही आहे अनेकाने आपल्या बलबुत्यावर अंबानी असेल धीरभाय अंबानी असेल त्यांनी त्यांच्या बलबुत्यावर उभं केलेलं साम्राज्य आणि म्हणून असं साम्राज्य जर एखाद्याचं उभं राहिलं तर ते देशाला आहे असं म्हणणं योग्य नाहीये आणि सर्व लोकांची गरज आपल्या या देशाला आहे आणि जे देशाच्या कारभारामध्ये कार हातभार लावतील त्यांचं आपण स्वागत केलं शरद पवारांचं त्या सर्व उद्योगपतीशी पहिल्यापासून मैत्री आहे हे काल आलेले उभट उब, उभाट्याच्या उब, लोकांचं आणखीन त्यांच्या दराज्या उभे ते शरद पवार अनेक वेळा त्यांच्या घरी जेवलेले आहेत कर भारतातल्या जो या देशाला मानतो त्या मुस्लिमाला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात नाही परंतु जो पाकिस्तानला सपोर्ट करतो जो अतिरेक्याला सपोर्ट करतो तो त्याला आम्ही देशद्रोही किंवा अतिरेकी म्हणतो म्हणून आम्ही कोणतीही जात पाहून कधी कोणावर कारवाई करत नाहीत परंतु ज्यांनी जात पाहून हिंदूंना मारलंय त्यांना आम्ही सोडणार नाही एवढं मात्र निश्चित आहे मग त्यासाठी अबू आझमी सारखे कितीही पाकिस्तान धार्जिने लोक समोर आले औरुंगजेबार्जीने लोक जरी समोर आले त्यांची सुद्धा आम्ही गैर करणार नाही अबू आझमी हा नेहमीच देशाच्या विरोधात बोलत आलेला आहे अबू आझमी हा फक्त जात धरूनच राजकारण करत आलेला आहे परंतु त्याला सुद्धा अक्कल आली पाहिजे की जो ओएसी जातीच्या आधारावर भडकाव भाषण करायचा त्यांनी सुद्धा या वेळेला मान्य केलंय की अतिरेकीने केलेला के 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 हल्ला हा चुकीचा आहे आणि त्याचा बदला घेतला पाहिजे हे त्यांच्याकडून ह्या आज अबू आजमी सारख्या असलेल्या काही धर्मांधाने शिकलं पाहिजे आणि मला वाटतं हीच नीती हे सर्वांची असली पाहिजे देशाला प्रथम प्राधान्य नंतर आपल्या धर्माला प्राधान्य आबू आजमीला इथंच लटकावायला पाहिजे